हे दोन भंतेजी, भंते गोविंद मांदो आणि ज्ञानज्योती, त्यांच्यासोबत या विहाराचे अध्यक्ष सावंत साहेब, सागर आणि सेक्रेटरी होवाडे साहेब आणि महिला मंडळ मूर्त्या घेऊन या. आणि दोन्ही साईडला जे महिला मंडळ उभं आहे त्या मूर्ती आणणारे, तर तुम्ही आता येऊ शकता. आणि मूर्ती येत असताना हे जे आमच्या खुर्चीवर बसलेले व्यक्ती आहे तुमच्या Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, itipi so bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, itipi so bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato.